जालना शहर झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड देण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर यांच्या विनंतीवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी जालना यांना आदेश दिल्यामुळे जालना शहरातील नागरिकांनी आनंद साजरा केला आहे. जालना शहरातील नूतन वसाहत येथील शिवसेना, युवासेना व नागरिकांच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करीत मिठाईचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी नगरसेवक विजय जाधव, युवा सेना शहर प्रमुख दीपक वैद्य, ॲडव्होकेट बबन मगरे, ॲडव्होकेट कुणाल जाधव, ताराचंद जाधव, बडे खान, अमोल राऊत, संतोष परळकर, रमेश पवार, बाबा खान यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नूतन वसाहत झोपडपट्टीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Surya twenty Marathi, Jalna.
Shivaji महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, महायुती सरकारचं. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो. खोतकर साहेब तुम आगे, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. पी आर कार्ड देणाऱ्या महायुतीचं महायुती सरकारचं.